नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत केंद्रप्रमुख विभागीय मर्यादित स्पर्धा परिक्षा दोन हजार तेवीस. या व्हिडिओमध्ये आपण राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस, एन ई पी दोन हजार वीस याबाबत काही I am P वस्तुनिष्ठ प्रश्नांचा आज आपण या व्हिडिओमध्ये अभ्यास करून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच माहितीवरील व्हिडिओ आपणास या चॅनलला पाहावयास मिळतील. एन ई पी दोन हजार वीस I am P वस्तुनिष्ठ प्रश्न. प्रश्न पहिला पाहूया. प्रश्न पहिला आहे, एन ई पी दोन हजार वीस अनुसार नवीन शैक्षणिक रचना व त्याच्याशी निगडीत वयोगट यांच्या कोणत्या जोड्या बरोबर आहे? या ठिकाणी चार जोड्या देण्यात आलेले आहे. पायाभूत स्तर वयोगट तीन ते आठ, पूर्वतयारी स्तर वयोगट आठ ते अकरा, मध्यस्तर वयोगट अकरा ते चौदा आणि माध्यमिक स्तर वयोगट चौदा ते अठरा. या ठिकाणी याचं उत्तर बरोबर असलेलं आहे अ, ब, क व ड. ह्याच पद्धतीने हे वयोगट आणि नवीन शैक्षणिक रचना एन ई पी दोन हजार वीसनुसार करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक दोन, प्रारंभिक बाल्यावस्थेतील निगा व शिक्षण, Early Childhood Care and Education याचे इंग्रजी संक्षिप्त रूप काय आहे? उत्तर आहे E C C E, Early Childhood Care and Education. पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक तीन, एन ई पी दोन हजार वीस अनुसार बालक वयाच्या सहाव्या वर्षी शारीरिक व बौद्धिकदृष्ट्या तयार असावे यासाठी बालकाचा विकास, निगा आणि शिक्षण यांचे सार्वत्रिकरण लवकरात लवकर किंवा टिंबटिंब पूर्वी होणे आवश्यक आहे. याचं उत्तर आहे दोन हजार तीस. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसमध्ये कोणत्या वर्षापासून प्रत्येक मुलाचे शिक्षण सुनिश्चित करण्याची चर्चा आहे? तर दोन हजार तीस वर्षापासून. पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक चार, प्राथमिक बाल्यावस्थेतील निगा व शिक्षणाचे स्वरूप खालीलपैकी कोणत्या स्वरूपाचे असते? एक आहे लवचिक, बहुमुखी, बहुस्तरीय व क्रीडा आधारित. दुसरा आहे कृती आधारित व चौकस वृत्तीस पोषक अध्ययन, तार्किक विचार व समस्या निराकरण, बालकांचे सामाजिक भावनांचे विकसन या ठिकाणी देखील अ, ब, क व ड हे या ठिकाणी या प्रकारचे स्वरूप हे असणे आवश्यक आहे. पुढचा प्रश्न, प्रारंभिक बाल्यावस्थेतील निगा व शिक्षण यासाठीचा राष्ट्रीय अभ्यासक्रम आणि अध्यापनशास्त्रीय आराखडा खालीलपैकी कोणाकडून विकसित करण्यात येईल? तर त्याचं उत्तर आहे N C E R T याच्याकडून हा आराखडा विकसित करण्यात येणार आहे. पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस कोणत्या विधेयकाद्वारे मांडण्यात आले होते? तर याचे उत्तर आहे N H E B, National Higher Education Bill याद्वारे हे बिल मांडण्यात आलेले होते. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या मंत्रालयाचे नाव बदलण्यात आले आहे? तर याचं उत्तर आहे मनुष्यबळ विकास मंत्रालय व यालाच शिक्षण मंत्रालय असे नाव देण्यात आले आहे. पुढचा प्रश्न पाहूया आठ नंबरचा, स्वतंत्र भारतानंतर हे कितवे शैक्षणिक धोरण आहे? तर याचं उत्तर आहे तिसरे शैक्षणिक धोरण आहे. पहिले एकोणावीसशे अडुसष्टला झाले बदल आणि दुसरे एकोणावीसशे शहाऐंशीला बदल झालेला आहे. या ठिकाणी हे महत्त्वाचा प्रश्न आहे, आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. पुढचा प्रश्न पाहूया, पहिले राष्ट्रीय शैक्षणिक धोरण कोणाच्या काळात मंजूर झालेले होते? तर आहे उत्तर आहे इंदिरा गांधी यांचे सरकार होते. एकोणावीसशे अडुसष्ट साली पहिले शैक्षणिक धोरण हे मंजूर करण्यात आले होते. पुढचा प्रश्न आहे, दुसरे शैक्षणिक धोरण कोणाच्या काळात मंजूर झाले होते? त्याचं उत्तर आहे राजीव गांधी यांचे सरकार होते आणि आपल्याला माहिती आहे एकोणावीसशे शहाऐंशी साली हे मंजूर करण्यात आलेले होते. तिसरे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण कोणाच्या काळात मंजूर झालेले होते? नरेंद्र मोदी यांचे सरकार होते आणि दोन हजार वीस साली म्हणजेच एकोणतीस जुलै दोन हजार वीसला हे कॅबिनेटमध्ये मंजुरी करण्यात आलेली आहे. प्रश्न बारा, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसनुसार पाचवी इयत्तेपर्यंत शालेय शिक्षण भाषेचे माध्यम काय असेल? याचं उत्तर आहे मातृभाषा किंवा प्रादेशिक भाषा हे या धोरणानुसार ठरवण्यात आलेले आहे. पुढील प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक तेरा, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसमध्ये दहा प्लस दोन स्वरूप काढून कोणती प्रणाली लागू करण्यात आली? पाच तीन तीन चार ही प्रणाली लागू करण्यात आलेली आहे.
पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक चौदा, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसनुसार संशोधनासाठी कोणती संस्था स्थापन करायची आहे? उत्तर आहे नॅशनल रिसर्च फाउंडेशन. प्रश्न क्रमांक पंधरा, संस्कृत व भारतीय भाषांसाठी कोणती संस्था स्थापन केली जाईल? I I T. याचंच फुल फॉर्म आहे Indian Institute of Translate and Interpretation. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. केंद्रप्रमुख विभागीय स्पर्धा परीक्षा या परीक्षेकरता या चॅनलला आपल्याला विविध विषयावर व्हिडिओ पाहावयास मिळतील. पुन्हा भेटूया मित्रांनो नवीन एका व्हिडिओत नवीन एका विषयात. धन्यवाद.